2019 साली प्रयोग झाला, कट्यार पाठीत घुसली.
त्यांचं नाटक लवकरच पडत आहे,
आणि मग 2022 साली आम्ही प्रयोग केला, आत्ता होती गेली कुठे?
लवकरच पडणार आहे, साप कोसळणार आहे.
चांगल्या तालमी केल्या त्यांना प्रेक्षकांचा आशीर्वाद मिळतो, तसा आम्हालाही मिळतो. ज्यांनी केवळ नाटकं केली त्यांना लोक घरी बसवतात. म्हणजे महाराष्ट्राने बघितलं, 2019 साली प्रयोग झाला, कट्यार पाठीत घुसली, काळजात नाही पाठीत घुसली. आणि मग 2022 साली आम्ही प्रयोग केला, आत्ता होती गेली कुठे?
2019ला पाठीत कट्यार घुसली हे नाटक झालं, त्यामुळे आम्हाला 2022ला नवीन नाटक करावं लागलं असं फडणवीस काल नाट्य संमेलनात म्हणाले.
त्यांचं नाटक लवकरच पडत आहे. त्यांचं जे नाटक आहे, जे नवीन सुरू केलं आहे, ते लवकरच पडणार आहे, साप कोसळणार आहे.